नमस्कार शेतकरी मित्रांनो, सदरचा जो प्लॉट दिसतोय आजचा 6वा दिवस आहे आणि आपण रोप लागण आहे 5 बाय 1.5 या अंतरावर आहे. टिश्यू कल्चरच्या सेकंड स्टेजची रोपं लावलेली आहेत Ganna Master नर्सरीतील आणि आपलं बियाणे प्लॉट आहे आणि आजचा 6वा दिवस आहे. आज आपण Ganna Master किटची पहिली आळवणी करतोय. पहिल्या आळवणीमध्ये आत्ता आपण इथं मास्टर रूट 500 मिली, मास्टर लाईफ 250 ग्रॅम सोबत 6 किलो युरिया हे प्रमाण घेतलं आहे आणि एकरी 200 लिटर या पद्धतीने इथं आळवणी करून घेतोय. या पहिल्या आळवणीचा आपल्याला फायदा काय होणार आहे तर रूटची डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीनं होणार आहे इथं आणि रोप आता बऱ्यापैकी चांगली सेट झालेलीच आहे आणि त्याच्यामुळं रोप लवकर सेट झाल्यामुळं आपण जी खतं देणार आहे ती लवकर चांगल्या पद्धतीनं अपटेक केली जाणार आहेत आणि फुटव्यांची संख्या लवकर आपल्याला ते मेंटेन होणार आहे. आजचा 6वा दिवस आहे. 6व्या दिवसाच्या मानानं एक दोन एक दोन पानं आपले नवीन काढलेले दिसत आहेत आता प्लॉटमध्ये आणि ह्या व्यतिरिक्त एकंदरीत प्लॉटमध्ये 6 दिवसामध्ये फक्त एक पाट पाणी झालेलं आहे. पावसाळी वातावरण आहे, पाऊस काय नव्हता, फक्त एवढ्या 6 दिवसात ती चांगल्या पद्धतीने रोपं सेट झाले आणि आता इथं आळवणीचं काम चालू आहे. अनेक 8 दिवसांनी आपण पुढचा व्हिडिओ करूया, त्यामध्ये तुम्हाला रोपांची कंडिशन, फुटव्यांची संख्या काय होते काय आहे, जी कंडिशन असेल ती दाखवली जाईल. आपण सर्वसाधारण 10 दिवसानंतर इथून पुढे एक खताचा डोस देणार आहे. खताचा डोस झाल्यानंतर आपली दुसरी आळवणी होईल आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण 35 ते 40व्या दिवशी आपली बोनस, मास्टर बोनस जे आहे ह्याची फवारणी केली जाईल. किटमधील पहिली फवारणीची फवारणी केली जाईल. त्याच्यामुळं फुटव्यांची संख्या चांगल्या पद्धतीने डेव्हलप होणार आहे. खताचा डोस दिल्यामुळं ऊसाची वाढ एकंदरीत खूप चांगल्या पद्धतीनं आणि फास्ट होणार आहे. ह्या पद्धतीनं असं इथं काम आपलं चालणार आहे आणि संपूर्ण जे क्षेत्र आहे हे पाट पाण्यावर आहे, ड्रिपवर नाही आहे. सर्वसाधारण बोनसची फवारणी आपण 40व्या दिवशी केल्यानंतर 50व्या दिवशी मास्टर ग्रोथ आणि मास्टर लाईफची 2 नंबरची फवारणी करणार आहे आणि त्याच्यानंतर 60व्या दिवशी आपण मास्टर स्पीड आणि मास्टर लाईफ याची 3 नंबरची फवारणी करणार आहे. असंच एकंदरीत हे किट जे आपलं एक येतं, 1 एकरचा पॅक, त्यात 1 एकरच्या 2 आळवण्या आणि 3 फवारण्या असं होतं. पहिली आळवणी रोप लागणार असेल तर पहिल्या आठवड्यात होते, दुसरी आळवणी सर्वसाधारण तिसऱ्या आठवड्यात होते. 40व्या दिवशी पहिली फवारणी, 50व्या दिवशी दुसरी फवारणी, 60व्या दिवशी तिसरी फवारणी, अशा पद्धतीने या किटचं आपलं शेड्यूल येतं. सर्वांनी किटचा वापर करा आणि चांगल्या पद्धतीने ऊस उत्पादन घेण्यात तुम्हाला स्वतः या किटची तुम्हाला 100% फायदा होऊन जाईल. धन्यवाद.